नमस्कार मित्रांनो, तर आज मी पालकाचे वडे बनवणार आहे. हॉटेल स्टाईल बिलकुल कुरकुरीत असे वडे बनणार आहे. तर मी वडे बनवण्याकरिता घरामागं आली आणि palak खुडून नेते आता माझ्या घरामागचा. तर मी सांगितल्याप्रमाणे माझ्या घरामागे मी सर्वच टाकलेलं आहे. तर त्यातलाच ताजा ताजा आपला palak मस्तपैकी आता मी खुडून घेते. तर आपल्या पालकावर कसलं केमिकल वगैरे जे फवारे नाही आहे, तर शरीरासाठी पौष्टिक असा palak आहे आणि पालकामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, प्रोटीन असते आणि ते आपल्या शरीरासाठी चांगले आहे. आणि मी त्यासाठी भरपूर असा palak टाकलेला आहे घरामागं. तिकडे चवीची भाजी आहे, सांबार आहे, मेथी आहे, सर्वच काही टाकलेलं आहे मी. आणि मस्त असे कवडे कवडे पानं मी तोडून घेते पालकाची. palak सगळंच कवडे आहे, पण एक एक पान मी खुडून नेते मस्तपैकी. म्हणजे अशी खुडली की त्याला पुन्हा palak येते मग. आणि आता मस्तपैकी आता आपला palak खुडून तयार झालेला आहे आणि घरी जाते, त्याला धुवून घेते स्वच्छ अशा पाण्याने आणि पालकाचे वडे बनवायला सुरुवात करते. मग अशा टाईपचे वडे तुम्ही बनवून बघा. मी आचारी म्हणजे हॉटेलवाला आचारी कसा बनवतो वडे ते पण मी तुम्हाला दाखवणार आणि माझी पद्धत कशी आहे वड्याची ते पण मी तुम्हाला दाखवणार. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा कसा वाटला म्हणून. चला तर वडे बनायला सुरुवात करूया. तर आता मी palak घराकडे नेते, थोडासा सांबार पण घेतलेला आहे. तर आता मी माझ्या घरी जाते, घराच आहे, घरामागच मी palak टाकलेला आहे, तिकडून घर आहे माझं. हे बघा माझा मुलगा. तर palak आणलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. तर आता बारीक अशी कापून घेते. कापल्यावर धुवायची नाही, कापायच्या आधी धुवायची palak. तर हे बघा इकडे साहित्य बघा, मुगाची डाळ घेतली, कांद्याची पाल, थोडंसं 2 कांदे कापून घेतले बारीक, palak सुद्धा बारीक अशी कापून घेतलेली आहे मी. तर आता याच्यामध्ये मी मुगाची डाळ टाकून घेते. हे बघा, तर एक वाटी मुगाची डाळ मी भिजू टाकली गरम पाण्यामध्ये. एकच घंटा झाला गरम पाणी होतं त्यामुळे ती लवकर भिजली आणि त्याची मी धुवून घेतली मग मस्त. तर हे कांद्याची पाल, तर 2 कांदे कापून घेतले ते बारीक आणि थोडीशी कांद्याची पाल आणि इकडे थोडीशी बरबडीचे दाणे ओल्या आणि हा आहे कढीपत्ता. एक मसाले बघून घ्या. धने मी थोडेसे असे एकाचे 2 केले, सोप आणि जिरं चा एक एक चमचा आहे ते. आणि इकडं अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं. आणि इकडे घेतलं आहे कोथिंबीर, हे थोडीशी चिरून घेते.
आणि हे आता वरतून टाकलेले आहे मस्तपैकी कोथिंबीर. आणि आता भिजवण्यासाठी बेसन. तर आपल्याला लागलं एवढं बेसन टाकायचं, जेवढं सपातील तेवढं. तर याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, असंच फिरवत राहिलं आणि ते त्या पालकेला पाणी सुटणार. ते आधीच मी पाण्याने धुतली आहे ना, त्याच्यामुळे त्या पालकेला पाणी सुटणार. तर याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, हे बघू शकता तुम्ही. तसं हळूवार सर्व मिसळलं पाहिजे, असं भिजवत जायचं. मस्तपैकी वड्याचं बॅटर, काय म्हणतात त्याला, वड्याचं सारण. तर मस्तपैकी वड्याचं भिजवत आहे मी. सपातीला एवढं बेसन टाकायचं, तर मी एक वाटी बेसन टाकलेलं आहे आणि अर्धी विनो टाकलेली आहे. वड्यामध्ये क्रिस्पीनेस येण्यासाठी मी विनो टाकलेली आहे. आपलं वड्याचं बेटर आता भिजूनच तयार झालेलं आहे. तर चूल बी आपली पेटलेली आहे चांगली. हे बघा, असं सगळं आता मिसळलेलं आहे व्यवस्थित. असं घट्टसर भिजून घ्यायचं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही. तर इकडे मी पन्नी घेतलेली आहे मेन कापडची, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. तर ही माझी पद्धत बघून घ्या, मी तुम्हाला हॉटेलची पद्धत पण दाखवणार ते कसे करतात म्हणून. तर असा गोळा करायचा हाताने आणि त्या पन्नीवर ठेवायचा मग, आणि पन्नी अशी झाकायची त्याच्यावरती अर्धी आणि असं हाताने थापटायचं. ही माझीवाली पद्धत आहे, तुम्हाला आवडली की नाही सांगा. मी हॉटेलची पद्धत पण तुम्हाला दाखवणार कशी करतात म्हणून. तर हे टाकायचं आता तेलामध्ये. तर आता तो थोडासा चिपकलेला आहे, माझा बाहेर टाकला गेला, तर थोडा वेळ होऊ देतो त्याला, नाहीतर तो चिपकून राहणार. हे बघा, थोडा वेळ होऊ दिला तो बरोबर निघाला. तर आता मी दुसरा वडा करून घेते तसाच. असं गोल करायचं, पन्नीवर ठेवायचं आणि पन्नी त्याच्यावर झाकायची थोडी आणि असं थापटायचं. मग गोल गोल वडा आपला तयार होतो. सरळ सोपी आणि साधी पद्धत आहे. तर चुलीमध्ये जाळ कमी झाला तर मी जाळ व्यवस्थित लावते आता. आणि चुलीवर क्रिस्पीनेस जास्त येतो वड्याचा, कारण एकसारखा असा जाळ चालत नाही, कमी जास्त चालतो आणि त्यामुळे वडे असे क्रिस्पी बनतात.
असं पलटून घ्यायचं मग नंतर. तर हॉटेलला तुम्हाला एक वडा 10 रुपयाला मिळणार. घरी असे वडे बनवून बघा, एका वड्यात तर मन सुद्धा भरत नाही, खावाच वाटते. घरी असं पटकन palak आणायची, थोडीशी डाळ भिजवायची आणि वडे तयार आपले. असं तेलामध्ये होऊ द्यायचं, 5-10 मिनिटामध्ये तेलामध्ये व्यवस्थित असे वडे होऊन जातात. तर आपले झालेले आहे. जास्तीत जास्त 5च मिनिटं लागली माझे वडे व्हायला. वा, तर आपले वडे बघा, वाटतात ना हॉटेलमधले आहे म्हणून, तर बनवून बघा, हॉटेलसारखेच लागतात पण. तर हे हॉटेलची स्टाईल बघा, असे गोडे करायचे लहान लहान आणि तेलामध्ये सोडायचे, 4-5 एका दमाने तेलामध्ये सोडून द्यायचे आणि नंतर त्याचे वडे बनवायचे. असे 1 मिनिटच होऊ द्यायचं तेलामध्ये, जास्त नाही होऊ द्यायचं, नाहीतर त्याचा वडा व्यवस्थित होत नाही. तर आता 1 मिनिट झालेला आहे, तर मी आता त्याला चाळणीत काढून घेते. जास्त होऊ नाही द्यायचं त्याला. हे बघा, असं होऊ द्यायचं, बघू शकता तुम्ही. तर हॉटेलमध्ये असेच करतात, पहिले गोडे टाकतात आणि नंतर त्याला चापट करून तेलामध्ये सोडून देतात. हे बघा, जास्त होऊ द्यायचं नाही कर. तर हा गोळा घ्यायचा आणि एक प्लेट घ्यायची. तर मला प्लेट दिसत नाही, मी प्लेट आणली आता. त्याला तेल लावायचं, अशी चोपडी प्लेट घ्यायची बुडाकडून, तेल लावायचं आणि असं प्रेस करायचं, दाबायचं. आणि हा आपला वडा झालाय तयार. असा घ्यायचा हातावर आणि तेलामध्ये त्याला सोडायचं. तर बघा, हॉटेल स्टाईल वडा आपला तयार झालेला आहे. सहजच याचे वडे बनत आहे, तुम्ही बघू शकता. जास्त किचकट काम नाही आहे. आणि माझा मुलगा ताट घेऊन तयार आहे की मम्मा मला वडा दे. वडा वडा देऊ. हे बघ, हे बघ मम्माने केलं, हे बघ, हे बघ. तो पण देऊ. कुठे चालला?
तर हा बघा माझी वाट बघत आहे खाण्यासाठी, कारण की तो स्वतः खात नाही, मला खाऊ घालावं लागतं. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की माझा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा की कसा वाटला म्हणून. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.